viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पनीरची भाजी करणार आहे. त्यासाठी टोमॅटो, आलं, लसूण, काजू, कांदा हे सर्व घेतले. आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर सर्व मिक्सरमध्ये टाकून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा धुवून टाकूया. आता मिक्सरमध्ये ही बारीक करून घेऊया पेस्ट. आता एक कढई ठेवून घेतले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. आपण कांदा ती सर्व भाजून नाही घेतले, डायरेक्टच करणार आहे. तर जास्त पाहुणे आले तर आपण 15 मिनिटात अशी पनीरची भाजी रेडी करू शकतो. तेलात जास्त वेळ मसाला भाजून घ्यायचा. त्यात सर्व मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा कसुरी लाल मिर्च, 1 चमचा मिसळलेली चटणी, 1 चमचा धना पावडर आणि मॅगी मसाला आहे तो सुद्धा टाकूया. जरा वेगळा स्वाद येईल मॅगी मसाल्यामुळं. आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. साध्या आणि सोप्या पद्धतीची पनीरची भाजी आपण रेडी करू शकतो. तर मसाला छान भाजत आलाय. त्यातच पनीरसुद्धा डायरेक्टच असंच टाकणार आहे. आता व्यवस्थित असं मसाल्यात भाजून घेऊया पनीर. 5 ते 10 मिनटं असं मसाल्यात व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यातच अर्धा आता सर्व मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. तर झाकण ठेवूया. पनीरची भाजी शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजलं जातं पनीर. 2 मिनटं अजून झाकण ठेवून घेतलं. तुम्ही बघू शकता छानपैकी कट पण आलं आहे. तर रेडी झाली आपली पनीरची भाजी. त्याला रोटी संग, चपाती संग खाल्लं तरी छान लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.